नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत या आठ हजार कर्मचाऱ्यांना फेस्टिवल अॅडव्हान्स, तर शिक्षण विभाग वंचित. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. शासनाच्या वित्त विभागाच्या तेवीस ऑक्टोबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार राज्य व जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांना वर्षातून एकदा फेस्टिवल ॲडव्हान्स देण्याची तरतूद आहे. त्यानुसार दिवाळी निमित्ताने यावर्षीही जिल्हा परिषदेच्या सुमारे आठ हजार कर्मचाऱ्यांना प्रत्येकी बारा हजार पाचशे रुपयांचा फेस्टिवल ॲडव्हान्स मिळणार आहे. दिवाळी, रमजान ईद, ख्रिसमस, पारसी नववर्ष, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यासारखे सण साजरे करण्यासाठी राज्य शासनाच्या निधीतून हा बिनव्याजी फेस्टिवल ॲडव्हान्स दिवा दिला जातो. तो दहा समान हप्त्यांमध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनातून वसूल करण्यात येतो. मात्र शिक्षण विभागातील व पंचायत समिती स्तरावरील एकशे पन्नासहून अधिक कर्मचारी या योजनेपासून वंचित राहणार आहेत. या कर्मचाऱ्यांचे वेतन लेखाशीर्ष दोन हजार अठ्ठेचाळीसमधून दिले जाते. मात्र त्या लेखाशीर्षात फेस्टिवल ॲडव्हान्ससाठी तरतूद नसल्यामुळे त्यांना हा लाभ मिळणार नाही. मागील तीन वर्षापासून शिक्षण आयुक्तांनी या निधीसाठी तरतूद न केल्याने ही समस्या कायम आहे. वारंवार पत्रव्यवहार करूनही या प्रकरणावर अद्याप तोडगा निघालेला नाही. एका कर्मचाऱ्याला दिवाळी साजरी करण्यासाठी फेस्टिवल ॲडव्हान्स देताना दुसऱ्याला त्याच लाभापासून वंचित ठेवणे अन्यायकारक असल्याचे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सोहन चौरे यांनी वित्त विभागाकडे हस्तक्षेप करून या वंचित कर्मचाऱ्यांना ॲडव्हान्स देण्याची मागणी केली आहे. वित्त विभागाने प्रस्ताव फेटाळला. कास्ट्राईब जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेने या वंचित कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदेच्या स्वउत्पन्नातून फेस्टिवल ॲडव्हान्स देण्याचा प्रस्ताव वित्त विभागासमोर ठेवला होता. मात्र लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यांना ॲडव्हान्स दिल्यास शिक्षकांनाही मागणी करण्याचा अधिकार निर्माण होईल आणि ती देणे शक्य नाही या कारणावरून वित्त विभागाने प्रस्ताव फेटाळून लावला. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.